महिलांच्या आरोग्य सशक्तीकरणासाठी केंद्र सरकारतर्फे 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत देशभर राबविण्यात येणाऱ्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ राजुरा उपजिल्हा रुग्णालयात खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार देवराव भोंगळे यांच्या हस्ते झाला. या अभियानातून चंद्रपूर जिल्ह्यात तब्बल 23 लाखाहून अधिक नागरिकांना आरोग्यसेवेचा थेट लाभ मिळणार आहे. या कालावधीत जिल्ह्यातील 345 आयुष्यमान आरोग्य मंदिरे, 65 प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपजिल्हा व ग्रामीण रुग्णालये तसेच खाजगी आणि धर्मदाय संस्थांतर्फे आरोग्य शिबिरे आयोजित केली जाणार आहे.
जी नारी जी आमच्या जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, त्या नारीचं तिला चांगलं आरोग्य मिळावं यासाठी स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार या अभियाना माध्यमामार्फत आज संपूर्ण आमच्या नारी शक्तीच्या आरोग्याची तपासणी आणि तपासणीनंतर ज्या ज्या शस्त्रक्रियाच्या ज्या ठिकाणी तिला आरोग्याच्या सुविधा द्यायच्या, त्या संपूर्ण सुविधा पुरवण्याचं काम आजपासून आमचा आरोग्य विभाग या ठिकाणी करणार आहे.